नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. राजभाऊ रंगनाथ पांढरमिशे, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा, गाणेगाव.
हम्म. ओके. गाव? गाणेगाव. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे द्राक्षाचं?
ही दीड एकर आहे.
दीड एकर आहे. आणि व्हरायटी कोणती आहे?
एस एस आहे.
S S.
हां.
ओके. आणि लागवड किती बाय कितीवर केलेली आहे?
आठ पाच.
आठ पाचवर केली.
हां.
अं, किती क्षेत्र?
दीड एकर.
दीड एकर. आणि किती झाडं किती बसवली ह्याच्यामध्ये?
अं, सोळा झाड आहे.
सोळाशे. आता द्राक्ष जी पीक आहे ही किती वर्षापासून घेताय तुम्ही?
आम्ही घेतो सतरा वर्ष झालं. सोळा सतरा.
सतरा वर्ष झालं, बरोबर. तर सतरा वर्षाचा तुमचा अनुभव आहे अं, द्राक्ष पिकवायचा.
हां.
तर तुम्ही सॉईलच्या टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरताय?
चार ते पाच वर्ष झालं वापरतो.
पाच वर्ष. तर मला सांगा की तुम्ही मागच्या अं, एक बारा तेरा वर्षाचा अनुभव तुमचा आणि ह्या पाच वर्षाचा अनुभव अं, काय वाटतं तुम्हाला?
ह्या पाच वर्षात काय झालं, ही सॉईल चार्जर टाकल्यापासून रान भुसभुशीत झालं, वजन येतं आहे, माल डस्टर राहतंय, चांगला क्वालिटी राहते.
हम्म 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 मला सांगा, पहिले तुम्हाला काय समस्या यायची?
जास्त मम्मीच व्हायची, माल फुगत नव्हता.
हम्म हम्म आता मला सांगा, तुम्ही वापरल्यापासून पहिल्या वर्षी सगळा फरक पडला का स्टेप बाय स्टेप पडत गेला?
क्वालिटी स्टेप बाय स्टेप पडत गेला.
बर. पहिल्या वर्षी तुम्हाला कशात बदल जाणवला?
मग मालाची क्वालिटी, फुगवण, चकाकी.
हम्म हम्म मला सांगा, पहिलं तुम्हाला किती ॲव्हरेज निघायचं आणि नंतर किती निघायला लागलं?
आता पहिलं निघत होतं वीस पंचवीस टन, आता यंदा चाळीस टनापर्यंत जाईल.
चाळीस टन
हां
पंधरा टन वाढला.
म्हणजे पंधरा टन वाढला.
हां हां.
म्हणजे दरवर्षी किती टनानं वाढत गेला असं वाटतं तुम्हाला?
अं, चार पाच टनानं वाढत गेला.
म्हणजे चार चार तीन तीन चार अशा टनानं वाढत गेला.
हां हां.
म्हणजे ज्या अं, शेतामध्ये अं, तुम्हाला पहिला वीस टन माल निघायचा दीड एकरामध्ये, आज त्याच दीड एकरामध्ये किती माल निघतोय?
हम्म. हां. चाळीस टन.
चाळीस टन. डबल झाला ना.
हां.
मला सांगा, तुमचा खर्च किती आहे आता सॉईलच्या टेक्नॉलॉजीवर?
तर एक लाख रुपये खर्च आहे.
एक लाख रुपये खर्च करताय तुम्ही.
हां.
जे तुमचं एक लाख रुपये, तर एका लाखामध्ये तुम्हाला किती टन ॲव्हरेज जास्त मिळाले?
वीस टन.
वीस टन जास्त मिळाले.
वीस टन. आज वीस टनाचे पैसे काढलं तर किती झालं?
लांब दहा एक लाख रुपये होत.
दहा लाख रुपये. हा?
खर्च किती?
म्हणजे खर्चलं किती? एक लाख.
हां.
राम सर नेहमी म्हणतात की एका रुपयाला दहा रुपये, म्हणजे एका लाखाला दहा लाख रुपये तुम्हाला आज वाढवून मिळले ते.
हम्म. हां.
तुमचं तुमचं पहिलं हाय ते हायच वीस टन माल.
आहे आहे.
तर काय वाटतं एकंदरीत इतर शेतकऱ्याला काय संदेश देऊ?
चांगला आहे, वापरावं शेतकऱ्यांनी.
हम्म मला सांगा, पहिलं तुम्ही रोगराई तुम्हाला किती यायची ना आता किती येते?
आज पहिले जास्त रोगराई येत होती, बुरी ही ती, आता कमी यायला लागली.
हा, मला सांगा, बऱ्याच प्लॉटवर मिलीबागचा खूप त्रास आहे, तर आपल्याकडे तर कुठंच काय दिसत नाही, एक पान पण नाही.
हं. नाही, कमी आहे मिळेल.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
याचा रिझल्ट आहे चालत्या.
आहे ना? साधारण तुम्ही सॉईल चार्जर किती दिलंय आतापर्यंत?
वीस लिटर दिले.
वीस लिटर.
हां
ओके. आणि तुम्ही तीन डोस केले ते.
हां.
ओके. तर मला सांगा ह्याच्यामध्ये पहिली पानं ना आताची पाणी कशी असायची?
आता ही पानं मऊ आहे, ती चकाकी आहे,
हम्म हम्म
किती पण दाबून सोडा, दाबून सोडा, हायस होतंय हो का.
चांगला आहे.
बघा,
हां
गुढीत चिरत नाही,
म्हणजे पानामध्ये
हा चिरत नाही.
पान चिरत नाही.
पान चिरत नाही आणि पानाची क्वालिटी राहते.
हां राहते.
राम सर काय म्हणतात ना की फॅक्टरीवर लक्ष द्या, गोडाऊनवर लक्ष देऊ नका.
हा हा.
तर ह्यांनी ही फॅक्टरी सांभाळल्यामुळे ह्यांचं गोडाऊन फुल भरलंय
आता
भरलंय.
आता जर आपण माल जर बघितला तर एका आता तुमच्या हातातला घड सर त्याचे किती वजन असेल साधारण?
अर्धा ते पाऊण किलो आहे.
पाऊण किलो.
आता बघा इथं दीड किलो भरल,
तर आता बघा, ही जर घड बघितला आपण, दीड किलोचा घड आहे.
दीड किलो हो का. हा हा बघा, हा का, हा हो का.
मला सांगा, असा केमिकल मध्ये कधी तुम्हाला मागच्या ह्याच्यात आलता का हो कधी?
नाही नाही आलं नाही आता आलं
हा.
आणि फुगवण बी जबरदस्त आहे.
आलं.
आणि फुगवण जर बघितलं, आज किती दिवसाचा प्लॉट झालाय?
साडेतीन.
साडेतीन महिने झाले.
साडेतीन.
शंभर एकशे पाच एक एकशे पाच दिवस
एकशे पाच दिवसात अशी कधी तुम्हाला केमिकल मध्ये फुगवण झालेली दिसली हो?
नाही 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 दिसली
हा.
गोडे आले पूर्ण.
नाही.
आणि प्रत्येक जण बघ, प्रत्येक घड बघा. हो का, आता हे तर घड एकशे बडकर एक घड आहेत.
हम्म.
हो
ही लस्टर बघा, क्वालिटी वगैरे. आणि पान बघा, जसं राम सर नेहमी म्हणतात, जसं पान तसं घड, म्हणजे पान आणि घड दोन्ही सेम आहे. जर आपल्याला क्वालिटी आणायचं असलं तर आधी पानाला क्वालिटी आणली पाहिजे.
बरोबर आहे.
तर इतर जे आता तुमच्या भागामध्ये किती क्षेत्र आहे द्राक्षेचं?
ते दोन्हीशे हां
गावात गावात
दोन एक एकर, दोनशे एकर.
दोन्हीशे एकर असं
मला सांगा बाकीच्या विभागांना आपल्या भागात काय वाटतंय?
फरक वाटतंय. बाकीच्या बागाला फुगवण नाही एवढी, डस्टर नाही.
हम्म मला सांगा, कॅनोपी जुळत नाही लोकांना. आज आपलं जर बघितलं तर सगळं पान कमी पण घड जास्त आहेत.
हा हा
आता जर एवढ्या टापूत जर मापायच गेलं तर सर किती घड आहेत मापावर तुमच्या जवळच दिसते?
दोनशे एवढं बसतोय मी
एका झाडावर किती घड आहेत?
दोनशे भरते नाही.
एका झाडावर दोनशे घड,
एका झाडावर ऐंशी
नाही, झाड हे वाढवलेलं आहे पण
हां वाईट
पासष्ट ते सत्तर.
सरासरी ऐंशी शंभर गड आहेत. पण ह्याचा माल तीन वेळा काढलाय, नव्वद दिवसापर्यंत मालच काढत होते सारखं, इतका माल पडलेला.
ऐंशी शंभर. बर, काय बोलताय? लोकांना माल पडते का इतर लोकांना?
नाही, कमी पडलं यंदा.
हा, आणि आपल्याला काढावं लागले.
हा तीन बारा जाईल.
किती वेळा काढला माल? तीन वेळा
हा
तीन वेळा तरी किती किती घड काढले एक एक वेळेस.
पन्नास पन्नास चाळीस चाळीस काढलं.
काढलं.
हा
शक्य वाटतंय हो लोकांना? हे खरं वाटतंय का?
<laughs> वाटत नाही लोकांना लोकांना
हा, लोक म्हणतील ह्यांना काहीतरी दिलेलं दिसतंय बोलायला.
<laughs> नाही नाही काल.
हा.
तर मला सांगा, एवढं अं, घड काढून सुद्धा आणि एवढं ही करून त्याची जर साईज बघितली तर एकदम जबरदस्त आहे.
काढलं ते काढलं.
तर अं, तुम्हाला कोण करतंय मार्गदर्शन वगैरे कोण करतंय?
हे गव्हाणे सर.
ओके. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
अं, तुम्ही आता यांना मार्गदर्शन करताय, तर अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बरोबर. माझं नाव चांगदेव अंकुश गव्हाणे, अं, वैराग.
हम्म.
अं, ई- माझा मोबाईल नंबर आहे नऊशे तीस सातशे चाळीस त्रेसष्ट पासष्ट.
ओके, धन्यवाद.